खूप काही वेगळं सामान नाही लागणार याच्यामध्ये, घरचंच साहित्य आहे आणि अगदी रेस्टॉरंट स्टाईल, ढाबा स्टाईल अंडा तवा मसाला आपण घरीच बनवू शकतो, हे पण तुम्हाला पटेल. चला तर मग रेसिपी बनवायला घेऊयात. अंडा तवा मसाला बनवण्यासाठी सुरुवातीला आपण अंडी उकडून घेणार आहोत. तर अंडी बुडतील ह्या मापाने मी एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं आणि त्यात एक चमचा मीठ घालून घेतलं. मिठामुळे अंड्यांना चव येते, नाहीतर ते फिके फिके लागतात. मीठ जरूर घाला. आणि जेव्हा पाणी उकळतंय त्याच्यानंतरच ही अंडी आपण अलगद सोडावीत, म्हणजे ही व्यवस्थित सोलली जातात. आणि दहा ते बारा मिनटं हे आपल्याला असंच उकळत ठेवायचं आहे आणि गॅसची आच ही मीडियम ठेवायची आहे. दहा ते बारा मिनटंच ही आपल्याला अंडी शिजवून घ्यायची, जास्त वेळ नाही, नाहीतर अंडी ओव्हरकुक होतात आणि आतून त्यातला पिवळा भाग असेल तो काळा काळा थोडा दिसतो. दहा ते बारा मिनटं झालेली आहेत, गॅस बंद केला. यातील उकळलेलं पाणी मी काढून टाकलं. आता त्याच्यामध्ये साधारण नॉर्मल पाणी इथे घालून घेऊयात, त्यामुळे अंड्यांची कुकिंग प्रोसेस थांबते आणि अंडी ही आतून पण व्यवस्थित शिजून तयार होतात. आणि तसंच याच्यावरचं जे टरफल असतं ते पण व्यवस्थित निघायला मदत होते. हे पहा तुम्ही, अंड्यांचं टरफल व्यवस्थित निघलेलं आहे. अशाच पद्धतीने मी ही अंडी सोलून पण घेतली. आता ह्या अंड्यांना आपण उभे काप देऊन असे मधून दोन भाग करून घ्यायचे आहेत. आतून तुम्ही अंडी पाहू शकता, व्यवस्थित शिजून तयार झालेली आहेत, कुठेच काळी पडलेली पण दिसत नाही. अंडा तवा मसाला बनवतोय त्यामुळे आपण इथे तवा ठेवून घेऊयात गॅसवर. तीन ते चार चमचे तेल घालून घेतलं, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर आणि चवीपुरतं थोडंसं मीठ पण घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी गॅस लावला नाही, कारण हे मसाले टाकेपर्यंत तेल गरम होतं आणि टाकलेले मसाले हे करपू शकतात, त्यामुळे हे मसाले टाकल्यानंतर मी इथं गॅस लावून घेतला. थोडंसं हलवलं, किंचितसं हे तेल गरम झालं की आपण जे कापून ठेवलेले अंडी होती ती इथे घालून घेणार आहोत आणि ही फ्राय करून घेणार आहोत. अंडी फ्राय करताना गॅसची आच ही एकदम बारीक ठेवा, मीडियम पण ठेवू नका, नाही तर एकदम तेल खूप कमी घाला. खूप कमी तेलामध्ये हे अंडी तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही अंडी फ्राय करून घेतली तरीसुद्धा चालू शकते, परंतु अंडी फ्राय केल्यामुळे एक टेस्ट जराशी वेगळी येते, त्यामुळं हे सावधतेने आपल्याला अंडी फ्राय करून घ्यायची आहेत.
जरी आपण उभे काप केलेले असेल अंड्यांचे तरीही याचे छिलटे थोडे उडू शकतात. अशा वेळेला एक झाकण ठेवून पण तुम्ही ही अंडी शालो फ्राय करून घेऊ शकता. एक मिनिट झाला आहे आणि ही अंडी आता आपण पलटून घेऊयात. पलटल्यानंतर पण एक मिनिटानंतरच आपल्याला ही अंडी बाजूला काढून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने ही अंडी शालो फ्राय झालेली आहेत व्यवस्थित अशी. अंडी जास्त वेळ पण फ्राय करू नका, नाही तर हे याच्यावरचं जे पांढरं आवरण असतं ते चिवट होतं आणि खाताना ते व्यवस्थित लागत नाही. शालो फ्राय झालेली आहेत, ही सर्व बाजूला काढून घेऊयात. आता यातील जे तेल उरलेलं आहे त्यातच आपण बाकीचा मसाला करून घेणार आहोत. जर सुरुवातीला तुम्ही तेल कमी घातलेलं असेल तर एक दोन तीन टेबलस्पून तेल वाढवून घ्या. आता यासाठी इथं मी चार मीडियम साईजचे कांदे घेतले आणि बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा बारीकच चिरून घ्या, त्यामुळे याची ग्रेव्ही आहे ही दाटसर होते आणि मिळून पण येते. हा पूर्ण कांदा इथे फोडणीमध्ये टाकून घेतला. कांदा परतण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे गॅसची आच ही मोठीच ठेवा आणि ही सतत हलवत राहा. इथे एक चमचा मीठ पण घालून घेऊया, त्यामुळे काय होईल की कांदा लवकर शिजतो आणि लवकर भाजला पण जातो. एक आठ ते दहा मिनिटं लागलेत जवळपास कांदा पूर्णपणे भाजण्यासाठी. अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत किंवा त्या कांद्याचा एक पाऊण भाग होईपर्यंत आपण हा कांदा भाजून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित भाजून तयार झाला आहे. आता ह्यामध्येच मी इथे दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक फोडी करून मिक्सरला फक्त याची प्युरी करून घेतली, तीही या कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे. कांदा टोमॅटो मिक्स केल्यानंतर आपण एक चमचा इतकं आलं लसूणची पेस्ट घेणार आहोत, ती पण याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि टोमॅटो आणि आलं लसूणचा कच्चेपणा जाईल इतपत हे परतून घ्यायचं एक ते दोन मिनिटाकरिता. यानंतर पावडर मसाले घालून घेऊ. तर दोन चमचे इतकी मिरची पावडर, दोन चमचे तयार रेडीमेड चिकन मसाला आणि दोन ते तीन चमचे इतकं धन्याची पूड, एक चमचा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूणचा मसाला आणि किंचितशी आपण हळद पण घालून घेत आहोत. सुरुवातीला अंडे फ्राय करताना आपण हळद घालून घेतलेली आहे, त्यामुळे बेताने हळद घालावी, नाहीतर याचा कलर चेंज होईल. आता हे सर्व मसाले आपण कांदा टोमॅटोच्या पेस्टमध्ये एकत्र फक्त मिक्स करून घेणार आहोत. मसाले एकजीव होऊ देत आणि ते करपले नाही पाहिजे, त्यामुळे आपण इथे थोडं थोडं करून पाणी घालून हे मसाले आपण शिजवून घेणार आहोत. हे सर्व आपण तव्यावर करत आहोत, त्यामुळे आपल्याला एकदम पाणी घालून शिजवता नाही येणार, तर त्यासाठी एक दोन तीन वेळा थोडं थोडं पाणी घालून आपण हे मसाले व्यवस्थित शिजवून घेत आहोत. ही रेसिपी करण्यासाठी जर तुम्ही तव्याच्या ऐवजी कढईचा जरी वापर केलात, पसरट असणारी कढई तरी चालू शकते.
तर आता व्यवस्थित मसाला एकजीव झालेला आहे. चवीप्रमाणे परत आपण मीठ घालून घेत आहोत. तर सुरुवातीला फ्राय करताना कांदा भाजताना मीठ घातलेला आहोत, त्यानुसार मिठाचं प्रमाण ठरवा आणि त्याच्यानंतर आपल्याला जितपत दाटसर ग्रेव्ही हवी आहे त्या प्रमाणामध्ये इथे गरम थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित गुठळ्या ह्याच्यातल्या मोडून मिक्स करून घ्यायचं आहे. फ्राय केलेली अंडी या मसाल्यामध्ये व्यवस्थित घालून घेणार आहोत. पाच मिनिटासाठी आपण याला परत एकदा असंच ठेवून देणार आहोत. वरून मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालूयात आणि परत एक पाच मिनिटानंतर हे आपण पलटून घेणार आहोत की जेणेकरून हा मसाला अंड्यांना व्यवस्थित कोट होईल. तर तयार झालेला आहे Anda tawa masala. फुलक्यांबरोबर खा, रोटीबरोबर खा किंवा नुसतं राईसबरोबर खा, मस्त लागतो.